हे बघा, हे कसं त्यांनी उंदराने चावून खाल्लंय. मी एवढं 3 हप्त्यापूर्वीच मी एवढं त्याला नेट लावून घेतलं आणि त्याची दशा बघा. हे बघा, ही कुंडी बघा, हिचे पानं खाऊन टाकले सगळे. हे बघ, हे पण पाडून टाकलेलं आहे. मी आता ठरवलं आहे, मी खूप नाराज झालेलं आहे. दुसऱ्यांदा झालेलं आहे. जे स्नेक प्लांट पण त्यांनी खाऊन टाकलेलं आहे. जेडे प्लांट पण होतं, ते प्लांट मी आता पॉट देऊन टाकते. 2 मोठ्या कुंड्या ठेवून देणार आहे मी आणि त्याच्यामध्ये आर्टिफिशियल लावून. आता हे मनी प्लांट आहेत सगळे मी घरामध्ये लावून टाकते, कारण ते खाऊन टाकण्याआधी मी त्याला घरात लावून टाकते. आणि असं ऑलरेडी किचनमध्ये लावलेलं आहे, तर तसंच करून टाकते आता. हे मी आजच काम करून टाकणार आहे. घरात एका ब्लॅक कलरच्या कुंडीमध्ये टाकून घरामध्येच लावते, कारण काही उपयोगच होत नाही आहे तर एवढी जाळी लावून पण, कारण तो उंदीर चावायचा ना ॲक्च्युली, तो फक्त पानं खायचा. मला नव्हतं वाटलं की जाळी बिळी तो चावत राहील. खूप बेकार वाटतंय. एक तर ह्या विंडोजमध्ये जास्त ऊन येत नाही आणि म्हणून मी इंडोर प्लांट मुद्दाम लावले बाहेर, कारण ऊनच येत नाही तर मग इंडोर प्लांट तरी वाढतील. पण इंडोर प्लांटची वाट लागायला लागली. मी खूप झाडं लावली होती पण ती सगळी खाऊन टाकली, काय जळून गेली खूप. आणि एक तर माझं किचन आहे हे, हे बघा असं इथून मला चढून हे करावं लागतं. तर हे मी सगळ्या कुंड्या बघा इतकं छान छान विकत घेतल्या होत्या. हे सगळं मला आता मी आईला देऊन टाकते किंवा वर्षाला देऊन टाकणार आहे. खूप झालं. फक्त ह्या आणि ही वाली मोठी मी कुंडी ठेवून आता आर्टिफिशियल झाडं लावून मी घरात ठेवणार आहे. बाकी सगळं आईला देऊन टाकते आता. चला आता आपण ह्याला रिपोर्टिंग करून टाकू. त्यांनी सगळं खाऊन टाकण्यापेक्षा लवकरच मी घरात लावून टाक. ह्या कुंड्या आता मी काढून घेतल्यात आणि ह्याला आता ह्याच्यात लावून टाकते, अशा कुंड्यांमध्ये लावून टाकते.
सध्या यांना खूप माती लागली आहे, पण पाणी खूप ओव्हर झालं आहे, त्याच्यामुळे मी आता ह्यांना पाणी नाही टाकत आहे. त्यांना चांगली यांची माती कोरडी होऊ दे आणि मग जरा पानं वगैरे स्वच्छ अशी धुवून काढेन.